खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलं मोठी अपडेट. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. P M F B Y portal अंतर्गत सर्वात मोठी अपडेट. मंगळवारी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार. पीक विम्याची जिल्ह्यानुसार यादी झाली आहे. वर्धा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, आजपासून सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार. पीक विमा वाटप जिल्हे आता यादी आलेली आहे. पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आताच आपले नाव या यादीमध्ये आहे का नाही हे चेक करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची पीक विम्याची यादी लवकरात लवकर जाहीर झालेली आहे. पीक विमा दोन हजार पंचवीसची यादी आलेली आहे. या यादीनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा आलेला आहे. सरकारने नऊशे एकवीस कोटी रुपयाचे पीक विम्याचे वाटप सोमवारपासून करायला सुरुवात झाली आहे. सोमवार मंगळवार या दोन दिवसामध्ये सर्व राज्यातील जिल्ह्यामध्ये पीक विमा लेटेस्ट जमा होणार आहे. पीक विमासाठी सरकारने जवळजवळ वीस लाख वीस लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा होणार आहे. नव्वद लाख शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा वाटप होणं गरजेचं आहे. पाच नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल. साधारणपणे नव्वद लाख शेतकऱ्यांना ही पीक विम्याची यादी आलेली आहे. नवीन जी यादी जी आहे P M F B Y या पोर्टल अंतर्गत अपलोड केलेली आहे. P M F B Y पोर्टलवरती जाऊन आपण ही यादी बघायची आहे. जर आपलं नाव अजूनही या यादीमध्ये आले नसेल तर आपल्या नजदीकच्या कृषी विभागाकडे आपण लवकरात लवकर संपर्क साधणे गरजेचं आहे. कारण का नागपूर असेल, चंद्रपूर असेल, नांदेड असेल, वर्धा असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, सांगली असेल, धाराशिव असेल, सर्व ठिकाणी पीक विम्याचे पैसे आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सरकारने डी बी टी या थर्ड पार्टी एजन्सीकडे डायरेक्ट बेनिफिट अंतर्गत पैसे जमा झालेले आहे. खरीप आणि रब्बीतील रखडलेले दावे, मागचे सर्व पीक विम्याचे प्रश्न आता सरकारने मार्गी लावलेले आहे आणि पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्याचा मार्ग आता मोकळा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. निकष कठोर असले तरी शेतकऱ्यांना चांगल्या भरपाईची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. कारण का बघा, काही ठिकाणी कठोर निकष लावले जात आहे, काही ठिकाणी अंशतः पीक विमा दिलेला आहे, काही ठिकाणी शंभर टक्के पीक विमा दिलेला आहे. अंशतः म्हणजे ज्या ठिकाणी कमी नुकसान झाले आहे ती तिथं अंशतः आहे, ज्या ठिकाणी जास्त नुकसान झाले आहे त्या ठिकाणी शंभर टक्के पीक विमा सरकारने देण्याचं कबूल केलेलं आहे. परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आले नसल्यामुळे पुढील रब्बी पिकाचं नियोजन करणे शेतकऱ्यांना थोडंसं अवघड जात आहे. पीक विमा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा थोडासा उशीर झाला होता. पीक विमा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा थोडासा उशीर झाला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई पूर्ण करणे, पंचनामे असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी शेतकऱ्यांचे आंदोलन सुद्धा झालेले आहे. कर्जमाफी सुद्धा आपल्याला येत्या काही दिवसामध्ये बघायला मिळू शकते. कारण का मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, असे दुष्काळ परिस्थिती असेल किंवा ओला दुष्काळाची परिस्थिती असेल, शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं कसं? कारण का जे शेतामध्ये पिकवलेलं होतं या पिकवलेल्याचा जो काही रिव्हर्स आलेला आहे तो अतिशय कमी आलेला आहे. एक लाख रुपये खर्चून जर दहा आणि वीस हजार रुपये शेतकरी शेतकऱ्यांना सरकार देणार असेल तर पीक विमा असेल याच्या अंतर्गत अतिशय कमी रक्कम सरकार देत आहे. जर अशी परिस्थिती आली तर सरकारने सरसकट कर्जमाफी करणं गरजेचं आहे. कर्जमाफी केली तरच शेतकऱ्यांना पुढील जे काही हंगाम असेल या हंगामाची रक्कम उभारणीसाठी फायदा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा संदर्भातील वेगवेगळ्या समस्या असतील, के वाय सी अपडेट असतील, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पीक विमा दोन हजार चोवीस, पीक विमा दोन हजार पंचवीसची अपडेट अशी आहे, येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकार पैसे जमा करायला सुरुवात करणार आहे. अजूनही आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे आले नसतील तर आपल्या नजदीकच्या P M F B Y पोर्टलवरती जाऊन लगेच कंप्लेंट नोंदवा किंवा आपल्या सरकारी एजन्सी जी आहे कृषी विभागाकडे लवकरात लवकर आपण मागणी करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन ऑफलाईन अर्ज भरा की आपल्याला पीक विम्याचे पैसे का आलेले नाही. जर पीक विम्याची माहिती आपल्याला आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.